हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण कोबीची भाजी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कोबी घेतलेला आहे बघा. टिफिनसाठी या पद्धतीने जर तुम्ही भाजी केलीत तर सगळेच खुश होतील, कारण की खूप झटपट आहे, त्याचबरोबर अगदी चविष्टसुद्धा आहे. तर बघा इथे कोबी घेतला आहे, तो अशा पद्धतीने मी कट करून घेते आहे, कारण की ही भाजी मी फक्त एका माणसासाठी करते आहे, त्यामुळे इथे थोडाच कोबी घेतलेला आहे. आता बघा कोबी आपल्याला कट कसा करायचा आहे ते सुद्धा मी या व्हिडिओत तुम्हाला दाखवते, कारण की भाजी आपण त्यामध्ये मीठ, मसाले किंवा काहीही जे टाकतो त्याचबरोबर तिची कटिंग कशी आहे त्यावरसुद्धा त्याची टेस्ट अवलंबून असते. त्यामुळे भाजी छान अशी बघा पातळ कट करून घ्यायची आपल्याला. कोबी असा लांब आणि पातळ कट केला ना की तो दिसायलासुद्धा सुंदर दिसतो, त्याचबरोबर खायलासुद्धा खूप छान लागतो. तर पाहू शकता तुम्ही इथे सगळा कोबी मी अशा पद्धतीने कट करून घेते आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. बघू शकता तुम्ही छान असा पातळ हा कोबी मी कट करून घेतला आहे. चला हा कोबी साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करूया. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. बघा इथे कोबी कमी घेतला आहे, त्यामुळे मिरच्यासुद्धा फक्त 3 घेतलेल्या आहेत मी. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्या मिरच्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे, त्यामुळे मिरच्यांना मधनं एक एक कट दिलेला आहे, कारण मिरच्या कमी आहेत मग त्यामधनं कट दिल्यामुळे लवकर ठेचल्या जातील. त्याचबरोबर लसूणसुद्धा घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे छान असं ठेचून घ्यायचं आहे. ओबडधोबडच ठेचा, खूप फाईन याची पेस्ट करायची गरज नाही आहे. पाहू शकता तुम्ही अगदी अशा पद्धतीने आपल्याला हा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. आपला ठेचा बघा छान असा झालेला आहे, परफेक्ट झाला आहे. आता आपण हा ठेचा साईडला ठेवू आणि गॅसवरती कढई ठेवून घेऊ. बघा कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल घातले, तेल छान गरम होऊन दिलं, त्यानंतरनं मोहरी घालायची आपल्याला. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरं घालून घ्यायचे. तर बघा जिरंसुद्धा छान फुललं आहे. आता कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. माझ्याकडे हा बारीक कढीपत्ता आहे, घरचा आहे म्हणून मग मी हाच घातला आहे. तुमच्याकडे मोठ्या पानांचा असेल तो घातलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतरनं आपण जो ठेचून घेतलेला ठेचा होता तो आपण यामध्ये घालून घेऊ आणि तेलावरती छान हा ठेचा परतवून घ्यायचा आहे.
आपल्या मिरचीचा कच्चेपणा पूर्णपणे गेला पाहिजे, म्हणजे ती थोडी तिखट कमी लागते आणि पोटाला बाधतसुद्धा नाही, त्यामुळे छान परतून घ्या. त्याचबरोबर लसूणसुद्धा तेलावरती छान परतून घेतला म्हणजे त्याचा सुगंध खूप छान येतो भाजीमध्ये. तर बघू शकता तुम्ही, आपण छान हे परतून घेतले. यामध्ये हिंग घालून घेतले मी, अगदी थोडंसं हिंग तेलामध्येच घाला. एक काही सेकंद फक्त हिंग परतलं की लगेचच मसाले घालायचे. सगळ्यात आधी हळद घातलेली आहे मी, त्यानंतरनं धणा पावडर घालायची आणि गरम मसाला घालायचा. आता आपण यामध्ये मिरचीचा वापर केला आहे, त्यामुळे खूप बेसिक मसाले घातलेत, खूप जास्त मसाले घालायची गरज नाही आहे. आणि कोबी आपल्याला खूप मसालेदार करायचा नाही आहे, खायला तो चांगलासुद्धा लागला पाहिजे, त्याचबरोबर झटपटसुद्धा झाला पाहिजे. तर बघा, इथे मी कोबी पाण्यामध्ये ठेवला होता, मिठाच्या पाण्यामध्ये थोडा वेळ. असं केल्यामुळे कोबीला छान कडकपणा येतो, तुम्ही पाहू शकता तो दिसायलासुद्धा असा छान कडक दिसतोय. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि हा संपूर्ण कोबी मसाल्यांसोबत आणि मिठासोबत एकजीव करून घेऊया. मी कोबी मिक्स करून घेते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्कीच करा, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब, त्याचबरोबर कमेंट खूप जास्त महत्त्वाची आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपण छान कोबी मिक्स करून घेतला. एक त्याला वाफ देऊन घेऊया 1 ते 1.5 मिनिटासाठी फक्त. आता झाकण काढून एकदा छान हा कोबी हलवून घ्यायचा आहे. बहुतेक वेळा कोबीमध्ये लागण्याची शक्यता असते, त्यामुळे 1 मिनिटभरानंतरनं झाकण काढायचं, तो छान हलवून घ्यायचा आणि पुन्हा झाकण ठेवायचं. कोबी पातळ चिरलेला आहे, त्यामुळे तो शिजायला फारसा वेळ लागणार नाही. तर बघा, पुन्हा 1-1.5 मिनिटांनी मी झाकण काढले आणि त्याच्या कलरवरनं लगेच आपल्याला समजतं की तो ट्रान्सपरंट होत आलेला आहे, म्हणजेच आपला कोबी शिजलेला आहे. कोबी शिजवताना 90% शिजवा, अगदी 100% शिजवायचा नाही, नाहीतर मग चवीत खूप फरक पडतो. भरपूर अशा महत्त्वाच्या टिप मी या व्हिडिओत तुम्हाला दिलेल्या आहेत, त्याचबरोबर झटपट रेसिपी दाखवली आहे. वरतून भरपूर कोथिंबीर घालूया आणि छान मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घातल्यावर गॅस लगेचच बंद करायचा, म्हणजे कोथिंबीरीचा हिरवेपणा टिकून राहायला मदत होते. तर पाहू शकता तुम्ही, टिफिनसाठी चमचमीत आणि झटपट अशी कोबीची भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.